स्थानिक निवडणुकांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बड्या नेत्यांकडून जोरदार भाषणबाजी केली जात आहे. स्थानिक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असल्याने महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वतंत्र लढत आहेत. राज्यात महायुती सत्तेत असली तरी स्थानिक निवडणुकीत विरोधात असे उलट चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तिजोरीच्या चाव्यावरून राजकारण चांगलेच रंगल्याचं दिसतंय. आता यात भाजपचे मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या वक्तव्याची भर पडली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे आयोजित सभेत जयकुमार गोरेंनी आपल्या भाषणातून तुफान फटकेबाजी केली. तिजोरीच्या चाव्यावरून रंगलेल्या राजकारणात त्यांनी भाष्य केले. इथे येऊन कोण म्हणतं तिजोरी आमच्याकडे आहे, तर कोण म्हणतं चावी आमच्याकडे आहे, पण बँकच आमच्याकडे आहे, मग तिजोरी आणि चावी कुठून आणणार, अशा शब्दात जयकुमार गोरेंनी मित्रपक्षालाच टोला लगावला. अवघ्या काही दिवसांवर नगरपरिषदा नगरपंचायतींसाठीच्या मतदानाचा दिवस येऊन ठेपलेला आहे. महायुतीमधील भाजप शिवसेना यांच्या स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जाहीर प्रचार सभेतून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील आपल्या उमेदवारांना बळ देण्यासाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेला मतदान करा, नगरविकास खाते आपल्याकडे आहे, विकास करू असे आवाहन करत आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत, त्यामुळे निधी देणे माझ्या हातात असल्याचं सांगत आहेत. राज्यातील प्रत्येक प्रोजेक्ट हा मुख्यमंत्र्यांच्या सहीने मंजूर होत असतो, कदाचित हे लोक विसरले असतील, अशा शब्दांमध्ये त्यांनी मित्रपक्षावर निशाणा साधला. आजवर करमाळ्यात यांनी कायमचे ठरवले होते, तुम्ही नाही तर आम्ही, पण मध्येच भाजप आल्याने त्यांचे वांदे झाले. एकदा भाजपकडे सत्ता देऊन बघा, असे आवाहन जयकुमार गोरेंनी केलं. भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात करमाळा नगरपालिका दिल्यास मी पालकमंत्री म्हणून दत्तक घेतो, असा शब्द जयकुमार गोरेंनी यावेळी बोलताना दिला. यावेळी त्यांनी ग्रामदैवत कमलाभवानी देवीची शपथ घेत हे विधान केलंय.